जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत की जे आपले टॉप असतात कटचे, त्याला कट कसा टाकायचा. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होतो कट टाकायला, तर मी आज तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे की ड्रेसला कट कसा टाकायचा. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या. चला मग बघूया व्हिडिओमध्ये. या ठिकाणी मी टॉपला असा आपली फिटिंगची शिलाई टाकून घेतलेली आहे, हे बघा इथपर्यंत. आणि इथे 20 शोल्डरपासून 20 सेंटीमीटरपर्यंत अंतर घेऊन या ठिकाणी आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर हे बघा इथपर्यंत मी फिटिंग करून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण टक्स टाकतो त्यावेळेस एक्स्ट्रा कपडा मी या ठिकाणी 1 इंच घेतलेला आहे आणि त्याला अशी प्लेट टाकलेली आहे बघा. तर चला तुम्हाला मी परत एकदा टक्स टाकून कट टाकून दाखवते. तर हा जो 1 इंच कपडा आहे आपला तो असा फोल्ड करायचा आणि या पद्धतीने जिथपर्यंत कट आहे आपला, हे बघा इथपर्यंत आहे, तर इथपर्यंत अशी शिलाई टाकून घ्यायची, हे बघा अशी. आणि ही सुई जी आहे मशीनची निडल ती मध्ये आहे आणि जो फूट आहे आपल्याला तो फूट उचलायचा आहे आपल्याला असा, हे बघा फूट उचलायचा, टॉप असा फिरवायचा या साईडनी आणि या साईडची जी हे बघा या पद्धतीने हा कट असा फिरवून घ्यायचा आणि फूट आपण खाली ठेवून घेऊया. आता आपण फक्त फूट उचलला, जी निडल आहे ती मध्येच ठेवली होती. तर हे बघा आता ह्या साईडला पण या पद्धतीने आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे टक्स टाकायची. हे बघा या साईडला पण असं फोल्ड करायचं आणि अशी सरळ या ठिकाणी टीप टाकून घ्यायची. हे बघा जवळून बघा तुम्ही. आणि आता याला सेम तसंच निडलमध्ये आहे आणि जो फूट आहे तो उचलून परत ह्या साईडला पण असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सरळ टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने, हे बघा सेम टीप जशी पलीकडच्या साईडला टाकली तशी सेम या साईडला टाकून घ्यायची आहे. हाफ इंच मध्ये फोल्ड करायचं आहे आणि हाफ इंचावरती आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
सेम याच पद्धतीने जर तुम्हाला कळालं नसेल तर व्हिडिओ थोडासा बॅक घेऊन तुम्ही बघू शकता. या पद्धतीने शेवटपर्यंत आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान टीप आलेली आहे. हे बघा किती छान कट येतो हा टॉपला. ही साईड फोल्ड करून या ठिकाणी आपण निडलमध्ये ठेवली आणि ही पण साईड फोल्ड करून अशी सरळ शिलाई टाकून घेतली. मी तुम्हाला परत एकदा टाकून दाखवते दुसऱ्या साईडला पण. याला पण मी सेम फिटिंग करून घेतलेली आहे आणि ह्याला पण सेम अर्धा इंचावर शिलाई टाकून घ्यायची आहे. हा रेडीमेड टॉप आहे, तर याला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता तर कस्टमरनी मला शिलाई काढून दिली आणि त्याचे कट व्यवस्थित नव्हते कदाचित त्याच्यामुळे. आणि सेम असं हाफ इंच ठेवून आपल्याला हाफ इंच याला मध्ये फोल्ड करून अशी सरळ टीप टाकून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. एक दोन वेळेस जरी तुम्ही व्हिडिओ बघितला तरी तुम्हाला कळून जाईल. प्रॉब्लेम फक्त या ठिकाणी येतो. हे बघा, तर याला सिंपल असं जे पण आपण फिटिंग केलेलं आहे तो कपडा असा थोडासा साईडला करून फिटिंग पर्यंत हा टक्स या बाजूने असा टाकून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने, आणि निडल मध्येच आहे आणि फूट वरती करून आपल्याला सेम ह्या पण भागाला हाफ इंच कपडामध्ये फोल्ड करायचा आहे आणि त्याच पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, सेम शिलाई टाकली हाफ इंच कपडामध्ये फोल्ड करून. त्यांचे पहिले टक्स थोडे खाली होते त्याच्यामुळे त्यांनी ही काढून दिलेली आहे शिलाई, पण बऱ्याच ठिकाणी धागा अडकलेला आहे, तर मी हा धागा थोडासा रिमूव्ह करून घेते. बघा, थोडासा कपडा पण या ठिकाणी डॅमेज झालेला आहे. बघा, या पद्धतीने सेम हाफ इंच फोल्ड करून टीप टाकून घ्यायची आहे. एकदम सिंपल पद्धत सांगत आहे मी तुम्हाला. खालच्या बाजूला अजून आपण हे बघा शिलाई टाकलेली नाही, फोल्ड केलेला नाही. सगळ्यात पहिले दोन्ही पण साईडचे कट टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर मी तुम्हाला खालचे आपण कशी शिलाई देतो ते पण दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल.
ज्यांना व्हिडिओ फास्ट होत असेल त्यांनी थोडंसं रिमाइंड करून बघितलं तरीही चालेल. तर आता बघा दोन्ही साईडचे कट आपले रेडी आहेत. हे बघा किती छान कट येतो. पलीकडच्या साईडला पण छान आहे, खूप छान कट आलेला आहे. दोन्ही साईडचे कट मी तुम्हाला या ठिकाणी टाकून दाखवले, हे बघा. तर आता चला खालच्या साईडचा कट आपण टाकूया. तर बघा ही जी शिलाई आहे, पहिले आपल्याला हा जो सरळ कपडा आहे तो सरळ कट करून घ्यायचा आहे. माझा थोडासा मागे पुढे आहे तर मी सरळ करून घेते, जेणेकरून क्रॉस कपडा असला तर तो असा ओढला जातो. सरळ कट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हाफ इंच फोल्ड करून याला परत एक फोल्ड करायचा. हे बघा या पद्धतीने येतो हा. आणि इथे पण जेवढं अंतर या शिलाईमध्ये आहे सेम त्याच अंतरावर आपल्याला ही शिलाई टाकायची आहे. तर बघा या पद्धतीने ठेवायचा टॉप. कॉर्नरला थोडंसं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि जशा कटच्या शिलाई टाकल्या दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीची शिलाई या ठिकाणी टाकायची आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ टॉपचा कटिंगचा टाकेल, कटिंग किंवा स्टिचिंगचा. तुम्हाला अजून कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हे बघा कॉर्नरला थोडंसं पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही बघा किती छान शिलाई आलेली आहे. सेम आपली ही ज्या अंतरावर आहे ही पण त्या सेम अंतरावर टाकायची शिलाई. तर I hope तुम्हाला कळलं असेल कट कसे टाकायचे ते. कट बघू शकता किती छान आलेला आहे. दोन्ही साईडचे कट आपण छान दिलेले आहेत. तर चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लाऊज स्टिचिंगचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, ब्लाऊजला लटकन कसे बनायचे त्याचे पण छान व्हिडिओ टाकलेले आहेत. बारीक दोरी कशी बनवायची व्हिडिओ अपलोड केलेले आहेत यूट्यूबच्या चॅनलवर, नक्की व्हिजिट करा आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.